नमस्कार मित्रांनो, काय चाललंय मग? तर मित्रांनो, आता काही विषय असे घडतायत सगळे की आजही परळी शहरामध्ये त्यांच्या कुटुंबियांनी, त्यांच्या हितचिंतकांनी आंदोलन केलं आहे. काही महिला मंडळी आहेत तिथे, महिला मंडळी अशा तोंडावर हाणून घेत आहेत, कोणाला भू चक्कर येऊन पडतायत, कोणी काय करते. सध्या मी पाहिलं तर आता वाल्मीक कराड हा गोरगरिबांसाठी देव आहे असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे स्थानिक. तर खूपच परिस्थिती म्हणजे कुठे काय चाललंय म्हणजे काय, आणि वाल्मीक कराड यांचं तुम्ही नाव या प्रकरणात घेताय असं विनाकारण घेताय असं सांगतात. पण त्यानंतर सुद्धा आज कोर्टामध्ये एस आय टीने दावा दाखल एस आय टीचे दावे आहेत की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या हत्येत वाल्मीक कराड यांचा सहभाग, कट रचून संपवलं असं एस आय टीचा दावा आहे मित्रांनो, नाही का. तर म्हणजे काहीतरी त्यांच्या हातात आता पुरावे लागलेत, परफेक्ट भक्कम पुरावे आता एस आय टीच्या ताब्यात मिळालेले आहेत. त्यानंतर हत्येच्या दिवशी कराडचं आणि आरोपींचं संभाषण झाले असं एस आय टी म्हणते. म्हणजे हत्येच्या दिवशी स जवळपास हे झाले. परत एफ आय आरमध्ये संतोष देशमुखांचं तीन वाजता अपहरण झाल्याचा उल्लेख आहे, ज्या दिवशी एफ आय आर झाली त्या दिवशी एफ आय आरमध्ये, नाही का. परत त्यानंतर कराडच्या पोलीस कोठडी एस आय टी कोठडीमध्ये नऊ बाबी मांडल्यात एस आय टीने. म्हणजे असे पुरावे सापडतायत आणि सापडलेत. कराडचं आरोपींशी बोलणं झालेलं, त्यांचं C D R report C D R काढला, त्यानंतर अजून काही माहिती, नवीन नवीन माहिती, वेगवेगळी माहिती मिळत आहे. परत आरोपी घोले चाटे आणि नऊ डिसेंबरला हत्येच्या दिवशी कराडचं आणि घोल जे आरोपी आहेत ते घोले कोण चाटे त्यांच्याशी कराडचं संभाषण झालंय असंही सांगण्यात येतंय, असंही एस आय टी सांगते, नाही का. तर अशा काही गोष्टी आहेत. हत्येच्या दिवशी देशमुखांना दिलेल्या दिलेली धमकी, कराडच्या असं एस आय टीचा दावा आहे की कराडनं हत्येच्या दिवशी देशमुखांना दिलेली धमकी, म्हणजे धमकी सुद्धा दिली होती असंही कळतंय, असं एस आय टीने दावा दाखल केला, दावा आहे त्यांचा की अशा एक आठ ते नऊ बाबी आहेत अशा ठराविक मुद्दे. पण एकीकडे असे आरोप पुरावे सापडतायत, एकीकडे हे होते, पण तरी पण त्या महिला मंडळी म्हणतायत त्यांच्या घरचे कुटुंब की आमच्या ह्यांचं नाव नाहीये, हे नाही ते नाही, आमचं नाव घेऊ नका आमच्या अण्णाचं असं तसं. मग तिथले गोरगरीब लोक गोरगरीब लोक तिथले परळीमध्ये ते त्यांच्यासाठी तो देव माणूस होता असं तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. तसंही रात्री आपण पाहिलं की त्यांच्या हितचिंतकांनी अंगावर ज्वलनशील पेट्रोल ते अंगावर ओतून घेतलं, कोणी काय केलं नाही का, कोण विनाकारण आमच्या ह्यांनाही करायचं. त्यांचंही म्हणणं आहे की आरोपी मेन जे खरंच जे मेन आरोपी आहेत त्यांना तुम्ही फाशी शिक्षा झालीच पाहिजे आणि पण अण्णांचं आमच्या त्यांना नाव का ओढत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परत काल त्यांनी काल एम सी आर झाला, एम सी आर झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की आज जामीन मिळेल किंवा हे होईल ते होईल, पण काही जामीन नाही लागला, पण जामीन मिळाला नाही. त्यानंतर त्यांच्याकडे मोक्का अंतर्गत कारवाई, मोक्का ला लावला कोर्टाने नाही का. त्यानंतर हे मोक्का लागल्यानंतर तिथले जे ही परळीतले जे स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यांचे जवळचे, वाल्मिक कराडचे जवळचे, त्या कार्यकर्त्यांनी तिथे आंदोलन चालू केली. त्यांच्या आईने, त्यांच्या पत्नीने पोलीस स्टेशन बाहेर परळीच्या तिथे आंदोलन चालू केली. आजही पाहिलं तुम्ही, आत्ताही आता काही वेळापूर्वी पण आंदोलन तिथे चालू आहे. भयंकर प्रचंड प्रमाणात महिला मंडळ तिथे आहेत आत्ता पोलीस स्टेशनच्या बाहेर आणि जबरदस्त आक्रोश चालू आहे त्या लोकांचा की विनाकारण आमच्या माणसांना आत घेऊ नका. पण असं नाही, पण आता हे जे पुरावे आहेत हे पुरावे ते खोटे नाहीत ना, जे पुरावे आहेत ते पुराव्यानिशी पुढं कारवाई होणारच रीतसर, त्याबद्दल काही वादच नाही. अशा काही गोष्टी घडतायत सध्या मित्रांनो, असो. पण आपलं एकच मुद्दा आहे की संतोष देशमुख यांच्या हत्या जी झाली आहे, जे त्यांचे प्रमुख सहा ते सात आरोपी आहेत त्यातला अजून एक जण तो आंधळे म्हणून कोणतरी एक जण फरारच आहे, अजूनही तो फरारच आहे. म्हणजे अजून पूर्णपणे शंभर टक्के यश मिळालं नाही पोलिसांना असं म्हणलं तरी काही हरकत नाही. एक आरोपी आजही फरारच आहे अजूनपर्यंत, इतक्या जवळपास पस्तीस चाळीस दिवस झाले, पस्तीस चाळीस दिवसामध्ये एक आरोपी अजून फरार आहे. त्याला कुठे आहे तो, काय, त्याला पैसे कोण पुरवते याची कोणालाच काही कल्पना नाही, नाही का. अशा काही सगळ्या गोष्टी घडतायत, पण असो, असे काही प्रकार घडतायत सध्या नक्की. हे ह्यांचं खरं त्यांचं खरं काय, मोक्का अंतर्गत बरेचसे त्याच्यामध्ये गुन्हे येतात. खंडणीचा गुन्हा येतो त्याच्यामध्ये, मर्डरचा गुन्हा येतो त्याच्यामध्ये, रॉबरी, चोरी असे गुन्हे येतात त्यामध्ये. ते मोक्का तसे गंभीर गुन्हे असतील तर मोक्का लागतो. असे त्यांच्याकडे जवळपास वाल्मिक कराडवर पण जवळपास पंधरा गुन्हे दाखल आहेत आत्ता अगोदरचे, नाही का. तर हे सगळे गुन्हे असले असल्या कारणाने आणि हा आता परत आता तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा असं जनतेचं म्हणणं आहे, नाही का. तर काय अवघड आहे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं सांगा आम्हाला. आणि सध्या प्रकरण भयंकर तापत चाललेलं आहे, वाढतच चाललं आहे. हे काय याच्यामध्ये अजून काय न्याय मिळेल किंवा काय होईल असं काही दिसत नाही आहे, नाही का. चला, आपली एकच आपलं हे आहे की आपल्या यूट्यूब फॅमिलीवाला की संतोष देशमुख यांच्या आरोपीला फाशी शिक्षा झालीच पाहिजे आणि कुट देशमुख कुटुंबियांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आज ती मुलगी बारावीची मुलगी, तिची परीक्षा वगैरे चालू होती, ती परीक्षेला सुद्धा गेली नाही. ती एक महिना झालं ती मुलगी आज तिचं शाळेचं शिक्षण सगळं स्टॉप आहे, सगळं स्थगित आहे. त्यामुळे त्यांच्या मुलांचा विचार करा, त्यांच्या कुटुंबाचा विचार करा मित्रांनो. देशमुख यांच्या कुटुंबाचा विचार हा केलाच पाहिजे. काय आता परवा टॉवरवरती चढून ते हे झालं, त्यांनी आंदोलन केलं, पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं, अशा काही गोष्टी आहेत. चला ठीक आहे, नवीन काही अपडेट्स आल्या आपल्याकडे तर मिळवूच आपण, देऊच तुम्हाला. चला आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जिकडे तिकडे पाठवा. काही चुकलं असेल शब्द एखादा तर माफी असावी. चला रामकृष्ण हरी.